maharashtra त एकमेव सामाजिक आणि अर्ध राजकीय नेता असा आहे की ज्याच्या भेटीसाठी, त्याच्याशी बोलण्यासाठी प्रत्येक पक्षातला दिग्गज नेता हा केव्हाही तयार असतो आणि अर्थातच त्याचं नाव आहे manojjarange Patil. आता घोंगडी बैठका गेवराईला काल झाली, आता माजलगावला आज होणार आहे. त्याच्या आधी त्याच्या पूर्वसंध्येला देवेंद्र फडणवीस आणि manojjarange Patil यांचं अखेर बोलणं आता झालेलं आहे. संवादाला कुठेतरी सुरुवात झालेली आहे. कारण काहीही असो, आता शेतकऱ्यांचं कारण आहे पंचनामे कराच, परंतु सरसकट नुकसान भरपाई द्या अतिवृष्टी झाल्यामुळं, असा आग्रह manojjarange Patil यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे धरलेला आहे. आणि उपमुख्यमंत्री या नात्याने देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना म्हणे शब्द देखील दिलेला आहे. आता मूळ जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांच्या मध्ये ज्या प्रकारचं तू तू मयमय झालं ते maharashtra ला अगदी नको नको असं झालेलं आहे. त्याचे राजकीय परिणाम तर झालेलेच आहेत आणि सामाजिक सुद्धा झालेले आहेत, ते भीषण आहेत. त्यामुळे maharashtra तल्या प्रत्येकाला असं वाटतंय की आता देवेंद्र फडणवीस आणि जरांगे यांच्यामध्ये कुठेतरी मतैक्य झालं पाहिजे, सुसंवाद झाला पाहिजे, अशीच प्रत्येकाची इच्छा आहे. पण हा जो विसंवाद झाला दरम्यानच्या काळामध्ये आणि त्याचा परिणाम थेट लोकसभेमध्ये भाजपचा marathwada मध्ये विशेषतः पराभव होण्यामध्ये झाला, राजकीय किंमत मोजावी लागली आणि अशा परिस्थितीमध्ये आता विधानसभेला सामोरं जायचं आहे आणि सगळी सूत्र आपल्या हातात पक्षाने दिल्यामुळं आपल्याला प्रत्येक गोष्टी तपासून बघाव्या लागणार आहे. आता देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्धार केलेला आहे आणि तो संवाद जो आहे तो त्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. आता आगामी काळामध्ये म्हणजे अगदी नजीकच्या काळामध्ये नेमकं काय होतंय marathwada मध्ये आणि देवेंद्र फडणवीस कोणत्या पद्धतीने manojjarange Patil यांच्याशी सुसंवाद राखून आपली विधानसभेत जास्तीत जास्त पडझड होऊ नये, म्हणजे जी काय व्हायची ती होणार आहेच याचा अंदाज त्यांना आलेला आहे, परंतु ती कमीत कमी व्हावी यासाठी ते नेमकं काय करणार आहेत या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. एक तटस्थ पत्रकारिता म्हणून आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून चर्चा करत असतो. आता बघा की गेले वर्षभर कसं घमासान युद्ध झालेलं आहे, वाक युद्ध झालेलं आहे, ते वेळ प्रसंगी रस्त्यावर आलेलं आहे, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न देखील निर्माण झालेला आहे, जाळपोळ झालेली आहे, एस आय टी नेमली गेलेली आहे, अनेक शेकडो लोकांवर गुन्हे दाखल झालेले आहे आणि तेवढ्याच प्रमाणात आत्महत्या देखील झालेल्या आहेत.
मग याला राजकीय वळण दिलं गेलं. ओबीसी आणि मराठा असं जे जाती जातीमध्ये विद्वेष द्वेष निर्माण केला गेला आणि मग निवडणुका लढवण्यात आला, त्याचा काय परिणाम झाला ते सगळ्यांनी पाहिलेलं आहे. मग आता पंकजा मुंडे, महादेव जानकर आणि रावसाहेब दानवे, त्याच्यानंतर तुमचे प्रताप पाटील चिखलीकर यांना जी किंमत चुकवावी लागली ती लक्षात घेता आता विधानसभा निवडणुकीमध्ये फटका बसायला नको. आता रावसाहेब दानवे यांना जे धू धू धुतलेलं आहे manojjarange Patil यांनी, त्या रावसाहेब दानवेंना भारतीय जनता पार्टीने मरा marathwada च नाही तर पूर्ण maharashtra चं निवडणूक संयोजक पद दिलेलं आहे. आता देवेंद्र फडणवीस आणि दानवे हे manojjarange Patil यांचं कसं समाधान करणार हा प्रश्न आहे. म्हणजे आता manojjarange Patil ज्या वेळेला शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलायला लागले, पोटतिडकीने बोलायला लागले, कारण मुळात ते शेतकऱ्यांचा पुत्र, अल्पभूधारक शेतकरी, गरीब शेतकरी, गरजवंत शेतकरी. आणि मग सुनील शुक्रे आयोगानेच म्हटल्याप्रमाणे एकूण ज्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, झालेल्या आहेत, त्याच्यापैकी नव्वद टक्क्यापेक्षा जास्त हे मराठा समाजातील शेतकरी आहेत. मग अशा शेतकऱ्यांचे प्रश्न मांडायला निघाल्यानंतर जरांगे पाटील यांच्यावर लगेच टीका सुरू झाली. ती कुणाकडून? तर देवेंद्र फडणवीस यांचे जे काही सगळे प्रवक्ते आहेत, खास समर्थक प्रवक्ते, त्यांनी टीका करायला सुरुवात केली. बघा आता जरांगे पाटील कुठे भरकटत चाललेले, आता ते सगळ्या maharashtra चे नेते व्हायला लागलेले आहेत वगैरे वगैरे, त्यांना शाप देणं सुरू केलं होतं. आणि आता स्वतः देवेंद्र फडणवीस जरांगे पाटील यांच्याशी बोलले, ते शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून बोललेले आहेत. हे विशेष. लोकसभा निवडणुकीमध्ये फटका बसल्यानंतर आता विधानसभेला मात्र आता manojjarange Patil यांची जी काही अरेरावाची, आई बहिणीवरूनची जी काही भाषा आहे देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्धची, ती आता कोणत्याही परिस्थितीत खपवून घ्यायची नाही म्हणून अनेकांनी खपाखप वक्तव्य सुरू केले होते. नारायण राणे, प्रवीण दरेकर, प्रसाद लाड आणि बरेच इतर जे आहेत त्यांनी ते आपलं काम सुरू केलं होतं. परंतु आता फडणवीस यांनी त्या ती आक्रमकता जी आहे ती आता थांबवायला सुरुवात केलेली आहे असं दिसतंय या घटनेवरून. आणि खरं तर बघा, ज्या वेळेला अंतरवाली सराटीमध्ये तो लाठीमार, गोळीबार, छर्रे उडवले गेले, आज देखील वृद्ध माणसं ते दाखवतात त्याच्या खुणा, अनेकांना अजूनही ते जखमी आहेत असं manojjarange Patil अजून सांगत आहेत. ते छर्रे अडकलेले आहेत शरीरामध्ये, ते काढता येत नाही. मग त्याच्यावरून हे सगळं घम सगळं विद्वेष किंवा सगळं जे काही सुडाचं राजकारण वगैरे त्या दिशेला ते गेलं, नको त्या वळणावर ते गेलं. मग ते विरोधकांनी आरोप केले की फडणवीसांनीच फोन करून सांगितलं पोलिसांना की लाठीमार करा, मोठी फौज फाटा घेऊन जा, कुणालाही सोडू नका. आणि मग माया बापड्यांनाही सोडलं नाही आणि म्हणून ते सगळं विद्वेष निर्माण झाला. मग तो आपल्या अंगावर उल उलटतोय असं पाहिल्यानंतर गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी माफी मागितली होती. मग इकडं मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन टप्प्या टप्प्याने काय झालं की ते एकदम इरेला ज्वर म्हणजे इरे इरा त्याची इरेला पेटलं, मोठा जोर आंदोलनाचा निर्माण झाला. अगदी मुख्यमंत्री eknathshinde यांनी प्रोटोकॉल बाजूला ठेवून लिंबू सरबताचा ग्लास मुंबईहून आणला आणि तो जरांगे पाटील यांना पाजला. त्याच्यानंतर नवी मुंबईला तो मसुदा देखील हातात ठेवला. मग अशा परिस्थितीमध्ये या काळामध्ये देवेंद्र फडणवीस काय करत होते? एकही शब्द बोलत नव्हते. म्हणजे जरांगे पाटील यांना भेटणं तर फार लांब, पण एकही शब्द बोलत नव्हते जरांगे पाटील यांच्याशी. कारण की आपल्यावर जरांगे पाटील हे स्पीकरवर फोन ठेवतात आणि काय जर त्यांनी भलतं सलतं ऐकवलं तर करायचं काय, म्हणजे आपली ती आबरू जायची त्या भीतीने म्हणा. किंवा दुसरं जे काही लोकसभा निवडणुकीच्या आधी जे काही गणित त्यांचं होतं की ओबीसी मतं आपल्यापासून दुरावायला नको आहेत, ती आपल्याला मिळालीच पाहिजे, कारण सगळी आपली आता मदार कोणावर आहे, ओबीसी मतांवर आहे. त्याच्यामुळे ओबीसी आमच्या डीएनए मध्ये आहे असं सांगायचं. जिथं जिथं रा ओबीसींचे मेळावे आहेत तिथं आवर्जून जायचं, परंतु मराठा समाजाच्या आंदोलनाकडे ढुंकूनही बघायचं नाही, असं धोरण फडणवीसांनी ठेवलेलं होतं. आणि मग ते वारंवार तसं बोलून पण दाखवतो. मग छगन भुजबळांच्या शिळामध्ये हवा भरायचं काम देखील देवेंद्र फडणवीस यांनी ते केलं. मग ते अगदी त्यांना प्रशस्तीपत्र मिळालं तर मिळालं ते भारतीय जनता पार्टीच्या शीर्षस्थ नेतृत्वाकडून, अगदी लोकसभेला देखील उभं करा इथपर्यंत ते झालं. आणि मग छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये कसं झालेलं आहे ते आपण बघितलं. आता या सगळ्या परिस्थितीमध्ये आता सरकार कुठेतरी बॅकफूटवर जाण्याची शक्यता आहे का असं देखील बोललं जात आहे. आता बॅकफूटवर जाणार म्हणजे काय की आता तुम्हाला म्हणजे जसं बघा दहा टक्के एसईबीसी मधून आरक्षण दिलेलं आहे, ईडब्ल्यू एसचं म्हणजे जे आरक्षण आहे ते तुम्ही तुमच्या हाताने घालून टाकलेलं आहे, त्याचा दोष आम्हाला देऊ नका, असं ते सगळं बोललं जात आहे. आता मूळ जी मागणी आहे आणि eknathshinde मुख्यमंत्री म्हणून मनोज जरांगे पाटील यांना एंटरटेन करतात आहे, तेच त्यांच्या मागे आहे, तेच सगळ्या प्रकारचं बळ पुरवतात, धनशक्ती पुरवतात वगैरे वगैरे, असं ते भारतीय जनता पार्टीच्याच गोटातून ते बोललं जातं जास्ती प्रमाणात. मग आता मग करायचं काय? मग जी मूळ मागणी जी होती जरांगे पाटील यांची ती काय होती की मराठवाड्यातल्या मराठा समाजाला कुणबी हे प्रमाणपत्र द्यावं.
मग तेलंगणा सरकार ते देत आहे, हैदराबाद निजामाचा जो गॅझेटचा तो अहवाल ते देतात आहे, मग त्यांनी विदर्भातले काही उदाहरणं दिले, सगळे हे दिले. आणि आता तुम्ही ते त्याच्यातून त्याचा विचार करून मराठवाड्यातल्या मराठ्यांना तुम्ही ते प्रमाणपत्र द्या. आणि जवळपास मुख्यमंत्री eknathshinde यांनी ते देण्याचं ठरवलं होतं, त्यांनी जाहीरही केलं. इतकंच नाही, एक एक सदस्यीय समिती प्रशासकीय अधिकाऱ्याची नेमली देखील होती. त्याच्यानंतर पुढे न्यायमूर्ती माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची समिती नेमली आणि मग पुढं ते सगळ्या चोपन्न लाख सापन्न नोंदी वगैरे ते सगळं झालं. आता निवडणुकीच्या तोंडावर अशी एक चर्चा सुरू केली जाऊ शकते की आपण टप्प्याटप्प्याने मनोज जरांगे पाटील यांचं समाधान करायला काय हरकत. अर्थात हे पूर्ण नाही, म्हणजे त्याची पुन्हा राजकीय किंमत, मग पुन्हा मराठवाड्यात ते ओबीसी आपल्या विरुद्ध गेलं तर करायचं काय, परंतु काही अटी शर्ती टाकायच्या. म्हणजे त्या ज्या कायद्यामध्ये ज्या काही अटी शर्ती आहेत की म्हणजे मूळ आता कुणबी प्रमाणपत्र पाहिजे तर मग एकोणीसशे बासष्ट त्याच्या आधीच्या नोंदी आहेत का तुमच्या, त्या बघायचं आहे. पितृसत्ताक पद्धतीने सगळं सगळ्यांना द्यायचं आहे, सगळ्या सोयऱ्यांचा आत्ता लगेच विचार करता येणार नाही, असं ते समजावणीच्या सुरात जरांगे पाटील यांना विश्वासात घेता येईल का, असा एक प्रयत्न आहे. आता eknathshinde यांचे जे मंत्री आहेत, म्हणजे आता संकटमोचक गिरीश महाजन यांची सगळी शिष्टाई काय ती, त्याचा काही उपयोग झालेला नाही, तो प्रयत्न करून पाहिला फडणवीसांनी. परंतु आता मग शंभूराज देसाई असतील, उदय सामंत असतील, संदीपान भुमरे असतील, आता तर ते खासदार झालेले आहेत, ते असतील, किंवा आता अब्दुल सत्तार जे भेटले ते देखील शिंदेचे. मग त्या मंत्र्यांना जरांगे पाटील व्यवस्थित बोलतात असं दिसतंय. ते बघून मग आता सत्तार यांनी काय फडणवीसांना तो कॉल लावून दिला. मग ते कोण पांडुरंग नावाची व्यक्ती, मग त्याच्या फोनवरून ते बोलणं झालं आणि जरांगे पाटील यांनी ते विशेष म्हणजे काय केलं, त्यांनी माध्यमांना ते सांगितलंय की होय देवेंद्र फडणवीस आणि आमची माझी चर्चा झालेली आहे, परंतु ते पंचनामे न करता किंवा करून किंवा काय जो निर्णय घ्यायचा आहे तुम्हाला शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या संदर्भात तो लवकर घ्या, याच्यावर आमचं बोलणं झालेलं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मग त्यांनी दुसऱ्या दिवशी काय केलं, गेवराईला काल आपली घोंगडी बैठक घेतली आणि सांगितलं की आता हिसका काय दाखवायचा आहे, आपल्याला काय राजकारणात जायचं नाही, पण हिसका मात्र दाखवायचा आहे. मग आता जर गावामध्ये रस्ता करायचा आहे तर सरपंचालाच जाब विचारणार ना की तू तुम्ही हे करून द्या, दुसऱ्या लोकांना कसं विचारणार.
मग आता आरक्षणाच्या बाबतीत तुम्ही आम्ही महायुतीला विचारणार नाही, सरकारला विचारणार नाही, तर मग कुणाला विचारणार? मग हे सगळे जे काही राजकीय नुकसान होऊ नये म्हणून विरोधकांवर फोडायचं जे चालू आहे की विरोधकांनी तसं लिहून द्यावं, ओबीसी मधून आम्ही आरक्षण देणार वगैरे, मग त्यांना घेराव, मग त्यांना विचारणा करणं, मग तसे प्रश्न उपस्थित करणं, हे तुम्हाला जे काही राजकारण खेळायचं ते तुमच्यामध्ये जरूर खेळा, त्याच्याशी आम्हाला आम्हाला त्याच्यामध्ये ओढू नका असं जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे. आता या सगळ्या गोष्टीचा सारा सारा विचार करता देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने का होईना परंतु एक वर्ष लोटल्यानंतर सुसंवाद साधायला कोणत्याही कारणाने असो ती सुरुवात केलेली आहे, हे अतिशय चांगली गोष्ट आहे आणि त्याचं स्वागत सगळ्यांनीच केलं पाहिजे. मग मग देवेंद्र फडणवीस यांनी कसं मराठा आरक्षण दिलेलं आहे, अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळ कसं धन म्हणजे सगळी शक्ती पुरवलेली आहे, कसे उद्योजक उभे केलेले आहेत, सारथीचं कसं आहे, हे सगळं जे सांगितलं जातं, मग त्या त्या ते सांगणारे असोत किंवा सरकार स्वतः जाहिरात करून ते सांगतंय, मग या परिस्थितीमध्ये आता manojjarange Patil यांनी काय केलेलं आहे की तुम्ही कुठलंही नुसतं काय दिलं हे आमचं काढू नका. आता जे काय आनंदाचा शिदा, लाडकी बहीण, अमुक धमुक ते देत आहे ते काय तुम्ही काय खिशातून देत नाही किंवा उपकार करत नाही, परंतु लेकरा बाळांचा विचार करा, त्यांच्या भविष्याचा विचार करा, असं करून ते आपल्या मागणीवर ठाम आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण या लेकरा बाळांसाठी हे आरक्षणाचा लढा हा अर्धवट सोडणार नाही असं manojjarange Patil यांनी ठरवलेलं आहे. त्यानुसार आता त्यांच्या घोंगडी बैठका सुरू आहेत. आता बघा गेवराईला देखील शेकडो लोक तिथं जमलेले होते, माझं माजलगावला देखील जमणार, हे सगळीकडे जे होतंय आणि हे चित्र फडणवीसांच्या दृष्टीने राजकीय दृष्टिकोनातून पाहिलं तर ते भयावह आहे. यातून फडणवीस कसा मार्ग काढतात हेच आता आपल्याला बघायचं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.